नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देगलूर नगर परिषदेच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये अ, येणाऱ्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि याच अनुषंगाने सर्व पक्ष अ, एकवटीनं अ, प्रचार मोहिमेला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आज आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत ते प्रभाग क्रमांक पाचचा हा परिसर आहे. या पाच मधून काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा प्रचार मोहिमेला चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे आणि एकूणच काँग्रेस पक्षाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं अ, काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. एकूणच काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या मातोश्री नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सध्या फिरत आहेत आणि एकूणच तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो?
आज आम्ही प्रभाग क्रमांक पाचमध्ये आम्ही डोअर टू डोअर आम्ही भेटीगाठी घेतलेलो आहोत. आमच्या अ, काँग्रेस पक्षाचे प्रभाग पाचचे अ, न नगरसेवक पदाचे उमेदवार अ, म- आ- मोगलांचे घरचे सुरेखाताई मोगलायांना शिरशेटवार आणि अ, लक्ष्मण मामा कंधारकर, आम्ही सर्व आणि जवळपास चारशे ते पाचशे ते प्रभागातील लोक असं आम्ही डोअर टू डोअर आम्ही आज प्रचार केलेलो आहोत. ल- महिला आणि पुरुषा भगिनीकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. अ, मोगलांच्या अण्णाच्या नेतृत्वाखाली या प्रभागा प्रभागामध्ये भरपूर विकास झालेला आहे. रस्ते असतील, नाले असतील, कोणाची सामाजिक समस्या असतील. महत्त्वाचं म्हणजे अण्णाचा हा अ, या जुना वार्ड आहे, त्यांची ही नाळ या लोकांसोबत फार पूर्वीपासून विविध जाती धर्मातील लोकांसोबत जुळलेली आहे. त्याचा आम्हाला भरपूर फायदा होत आहे. त्यामुळं आज आम्हाला उत्तम असा प्रतिसाद या अ, प्रभागामध्ये मिळालेला आहे.
मागील अनेक काळापासून आपण जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहिलेला आहात, तर आता इलेक्शन आलेलं आहे, एकूणच अ, कशी परिस्थिती आहे, काय सांगा तुम्ही?
आज प्रभाग क्रमांक पाचमध्ये आम्ही फिरत असताना सर्व आमचे बहिणी असतील, माता असतील, भगिनी असतील की त्यांनीसुद्धा सर्वांनी आठवण केलं आहे की कोरोना काळामध्ये आपण काय काम केलात हो. तसेच हा सर्व आमचे बतकमा सण जो असतो, बतकमा हा आमची बहीण आहे आणि सर्व माझे माता भगिनीसुद्धा या बतकमा सण आपण जो साजरा करतात त्यांनी सर्वांनी आम आम्हाला आहारा सत्कार वगैरे सर्वांच्या घरात आम्हाला केलेला आहे. आणि आणि मग जेवढे आमचे प्रभाग क्रमांक पाचचे असतील, हा कुटुंब कुटुंब आहे आमचं.
पटांगण पडून.
या कुटुंबातले सर्व सदस्य जेवढे आहेत ते सर्व आमचे आहेत. आणि आज फिरत असताना घरातले सर्व एका कुटुंबातून एक दोन एक दोन असे पाचशे ते सहाशे मा माणसं पुरुष या ठिकाणी आमच्यासोबत या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि प्रत्येक डोर टू डोर आम्ही आमच्या सर्व माता भगिनीचा आम्ही आशीर्वाद घेतलेला आहे. आमच्या व- गुरुच्या वडील वडिला वडीलधार माणसांचे सुद्धा आम्ही आशीर्वाद घेतलेला आहे. सर्वांच्या आशीर्वादाच्या आशीर्वादानं आम्ही शंभर टक्के प्रभागमध्ये आमचे मातोश्री श्रीमती मनोरमा नीलमर आका व तसेच आम आमचे मामा कंधारकर लक्ष्मण मामा, तसेच माझी पत्नी सौ सुरेखा शिरशेटवार माझ्या पत्नीचा अगोदर जुना हा वार्ड आहे आणि मागील काळामध्ये या ठिकाणी आमचे पत्नी या ठिकाणी बरंच काही कामं केलेले आहे आणि या सर्व मा सर्व माता भगिनींना आमची पत्नी या सर्वांना सोबत घेऊन चालत असते आणि ते आमचं हे कुटुंब, आमचं नाळ आणि हे कधी आम्हाला विसरू शकत नाहीत. आणि सर्वात जास्त मतानं, सर्वात जास्त देगलूर शहरामध्ये सर्वात जास्त लीडनं वरे अध्यक्षपद आणि खाली नगरसेवकपद सर्वात जास्त लीडनं आमचे शंभर टक्के प्रभागाने सर्वांनी ठरवलेलं आहे की जास्त सर्वात जास्त मताने निवडून द्यायचं.
या प्रभागाचे एक उमेदवार म्हणून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो आणि मागील काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने जे काही कामं केलेली आहेत त्याचा फायदा येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला कसा मिळेल, काय सांगाल याबद्दल?
आज आम्ही मोगलाजांना सिरसेटवार व अविनाश निलमवार आणि मी या प्रभागात अ, सर्व डोअर टू डोअर सगळ्यांना, मतदार बंधूंना, माता भगिनींना सगळ्यांना भेटलो, सगळ्यांचा आशीर्वाद घेतलो. सगळ्यांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सर्वांचे भरपूर अगोदर अ, मुगलाजांना सिरसेटवार यांनी अध्यक्ष असताना वार्डाचे भरपूर विकास झालेला आहे. सगळ्यांच्या अडीअडचणीच्या वेळात काळात सर्व काम करत आहोत त्यांनी आणि आम्ही सगळं करत आहोत. आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटत आहे. आम्ही आम्हाला विश्वास आहे, नक्की लीडनं जिंकू आम्ही तिन्ही जागा.